मी डॉक्टर स्नेहा सोनकाटे तुळजापूर तालुका जिल्हा धाराशिव आज एका महत्वाच्या विषयावर आपण बोलण्यासाठी इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत राज्यात काय चालू आहे तुम्ही पाहता मी गेली अनेक वर्षीसीसाठी काम करते भटके मुक्तांसाठी काम करते धनगर समाजासाठी काम करते पण प्रत्येक वेळेस ओबीसीवर अन्याय करणारी भूमिका या राज्यकर्त्यांची असते आणि महाराष्ट्रात काय चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी या महाराष्ट्रामध्ये चालू आहे वडिगोदरी मध्ये काय चालू आहे तुम्ही पाहताय हे ओबीसीना अस्पृश्य मानू का देत आहे हा माझा प्रश्न आहे ओबीसी काय पाकिस्तान मधून आलेत का धनगर समाजाचं पंधरा दिवस झालं उपोषण चालू आहे पंढरपूर मध्ये आज तुम्ही किती दिवसाला आश्वासन दिले की धनगर धनगड एकच आहे हा जियार काढणार होता पण आजपर्यंत त्या जी आरच काहीही झालेलं नाही तर आम्हाला असं म्हणायचंय की धनगर समाज किती वर्ष अन्याय सहन करणार आहे आम्हाला ओबीसी ग्रहित धरता का याच कुठेतरी मला प्रश्न पडतो आणि आज आमच्या तुळजापूर तालुक्यातून माझे सर्व समाज बाधू ओबीसी समाजबाजू बटकिवक्त धनगर समाज, समाज। आमच्या सर्व जनसामान्यातून गोरगरीब मराठा समाज असेल या सर्व स्तरातून अशी माझ्याकडे इच्छा व्यक्त झालेली आहे की आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतराव कारण सगळ्यात पहिल्या तीन पॉईंट्स आहेत निवडणुकीसाठी आपण का प्रयत्न करावे असं जनसामान्यांना वाटतं पहिला मुद्दा ही सत्ता कायम प्रस्थापितांकडे राहिली आहे प्रस्थापित मराठा घराण्याकडे राहिलेली आहे कायम इतरांना ओबीसींना दुय्यम वागणूक ह्या जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे आजपर्यंत ओबीसीचा एकही आमदार खासदार या जिल्ह्यामध्ये निवडून ना आलेला नाही का इथे मेजॉरिटी ओबीसी नाही दोन नंबरचा ओबीसी समाज धनगर समाज बहुसंख्य संख्येने इथे राहतो पण हा हा अन्याय करणारी भूमिका का साधं ओबीसींना तिकीट दिलं जात नाही विधानसभेमध्ये खासदारकीमध्ये ही अन्याय करणारी भूमिका कुठेतरी दूर व्हावी आणि आमची एक सर्वसामान्यातून त्याची मागणी होती त्याचा मी त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग चालू आहे माझ्या समाजबांधवांनी मागणी केलेली आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सकारात्मक पाहते आणि ओबीसीचा आवाज म्हणून त्यांची त्यांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे आणि मला नक्कीच या प्रस्ताविताच्या विरोधात इच्छा आहे तुळजापूर मतदारसंघात कोणत्या सर्व पक्षीय अन्याय करणारी भूमिका आहे प्रस्थापितांची शिवसेना असेल भाजप असेल काँग्रेस असेल हिंदू साहेबांचा गट असेल प्रामुख्याने शरद पवारांचा गट असेल इतर सर्व पक्षीय तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आम्हाला न्याय देणारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही ओबीसीना प्राधान्य देऊ दे, ओबीसीवर अन्याय होऊ देणार आहे ओबीसी समाज भटकीमुक्त समाज बहुजन समाज सांगेल त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा ठरू आणखी काही ठरलेलं नाही पण आमचं लढायचं फिक्स आहे की आम्ही ओबीसीचा चेहरा या जिल्ह्यामध्ये आणि या ना तालुक्यामध्ये नाही विधानसभेच्या रिंगात राहणार आहे तुळजापूरमध्ये आजपर्यंत इतिहास आहे की पारंपरिक जी लढाई आहे ती मातब्बरामध्ये होत आहे आणि आपण आता त्यांच्यासमोर कशा कशे पद्धतीने मात करणार आहे आणि विजय काय असेल त्यांच्या जर टिकायचं असेल तर हे पहा जनतेने लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की ही लढाई गरिबांच्या श्रीमंताची आहे ही, श्रीमंता ही प्रस्त पितृुरी तो विस्थापितांची लढाई आहे आणि आम्ही सगळे विस्थापित आहोत गोरगरीब मराठा असेल गोरगरीब धनगर समाज असेल ओबीसी समाज असेल आणि जे फटके विमुक्त आजवर तर ते पालावर आलेत तुळजापूर तालुक्यामध्ये किती तांडव झाले बंजारा समाजाचा हाल कधी बंजारा समाजाचा कुणी झालाय का मुख्यमंत्री झालंय आमदार झालाय तालुक्यामध्ये कुणी मिनिस्टर झालं तर हे ह्या ज्या भावना आहेत आरक्षणाचं वादळ कुणी उठवलंय झुंडशाहीची भाषा कोण करत आहे आंतरवादी सराटीमध्ये बसून मुख्यमंत्र्याचा हात कोणाच्या डोक्यावर आहे हे ही, ही जी तुमचं जे चालू आहे मुख्यमंत्री पुरस्थित गुंडगिरी त्याला कुठेतरी लगाम बसण्यासाठी आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये जे आरक्षणाच्या मुद्दावर सगळ्यांनी एकत्र आले आहोत ओबीसी समाज ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे ताकतीने तुळजापूर तालुक्यामध्ये धनगर समाज तिथे अधिक प्रमाणामध्ये आहे हो नंबर नंबरचा धनगर समाज आहे तो माझ्या पाठीशी ताकदीनं आहे स्वतः एम डी एस ऑर्थो डॉक्टर आहे आणि मी या राजकारणात यायचा का कारण आपल्या तालुक्याला एक सुशिक्षित चेहरा चेहरा हा हा तालुक्याला हवा होता म्हणून आमची ही लढाई आहे आणि दुसरी गोष्ट आहे तर तालुक्याचा विकास झालेला नाही बघा बहुजनांचं आराध्य खंडोबा देवाचं बाणूचं लग्न अंधूर इथे झालेलं होतं आज तुम्ही बघा त्या मंदिराची काय अवस्था आहे तुम्ही जाणून बुजून बहुजनांच्या दैवतांकडे लक्ष करता दुर्लक्ष करत का तुम्ही डेव्हलपमेंट करत नाही तुळजापूर तालुका आज शिर्डीसारखं डेव्हलप नाही एअरपोर्ट नाही रेल्वे नाही किती दिवस तुम्ही उद्घाटन करत राहणार आहे काम कधी करणार आहे उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे पाणी आहे का तुळजापूर तालुक्यामध्ये पूर्ण ड्राय एरिया भटके विभक्तांचे किती प्रश्न आहेत तांड्यावर राहतात आमचे भटके विभक्त त्यांच्याकडे कधी गेलात का तुम्ही त्यांच्या व्यता कधी समजून घेतलं बेरोजगारी किती आहे तुळजापूर तालुक्यामध्ये सगळे युवक पुण्यात जिल्ह्यात त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता युवका मुलींकडे आज शाळेमध्ये जाण्यासाठी कुठल्याही गावामध्ये बसची सुविधा नाही लहानपणीची सुविधा नाही असे अशंख्य प्रश्न आहेत हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल पहा त्यांची अवस्था काय आहे एकही प्रश्न ह्या राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही प्रामुख्याने इथल्या आमदारांनी सत्ता त्यांच्याकडेच जाते इतर कोणालाही संधी मिळत नाही असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांना मी नक्की टक्कर देईन कारण मी म्हणण्यापेक्षा जनता ह्यांना त्यांच्या यांनी जे एकदम उत्कृष्ट दर्जाचं ते काम केलेलं आहे त्याच्यातून त्यांना उत्तर नक्कीच मिळणार आहे तुळजापूर मतदारसंघ दोन हजार एकोणीस ला असेच बरेच जण आले ते उभं राहायचं उभं राहायचं म्हणजे आणि विधानसभेला कुणी दिसलं नाही कुणा फक्त असं फक्त हे करतात फक्त दिखावा करतात असं काय बघा माझी लढाई मी महाराष्ट्रभर ओबीसीचं काम करते ही लढाई साधी सोपी आहे ही लढाई आता सत्तर वर्षानंतरची प्रामुख्याने असल्याची लढाई आम्ही खूप यातना सहन केलेल्या भटकेविरोधांनी आमच्यावर अन्याय झालेला आहे ही भूमिका आधी नव्हती जरा हे पटनांच्या राजकीय साक्षरता ओबीसी मध्ये नव्हती धनगरांमध्ये नव्हती मी स्वतः धनगर समाजामधून येते पण आज आमचा एकही आमदार नाही भरणी मामा सोडले तर आज आमच्या याच्यामध्ये कुणीही आमदार नाही मग आम्हाला वाटत नाही का आम्ही कुठेतरी राजकीय साक्षर होऊ तर आज आज आमचा समाज एक घट्ट

दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शिक्षणात हेही उमेदवारी मागत आहेत समजा त्यांना जर उमेदवारी मिळेल आणि आपण जर वाढत दोघांच्या मत विभागणीचा फटका बसून सत्ताधाऱ्यांना विद्यमान आमदारांना त्याचा फायदा होणार नाही का हा एक आणि दुसरा विषय की आपण म्हणत की सुशित उमेदवार आहे मी मग शिक्षणात हे सुशित उमेदवार नाहीत का आणि त्यांच्या समज पाठीमाग नाहीये का हे बघा लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे उभा राहण्याचा माझी लढाई काही ओबीसीसाठी राहिलेली आहे कायम ह्या जनतेला या महाराष्ट्राने पाहिलेले आदरणीय भूषण साहेबांसोबत मी काम केलेलं आहे भूषण पडळकर असतील डॉक्टर प्रकाश आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील सर्वांसोबत मी ओबीसीसाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे धनगर समाजासाठी सा रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यामुळे या समाजाला माहिती आहे की आपण कुणाच्या पाठीशी लोकशाहीमध्ये सगळ्या सर्वांना अधिकार आहे माझ्या सरकारला कोणी उमेदवार असेल ओबीसीमध्ये सगळ्यांना कर माझी शुभेच्छा तुम्ही डॉक्टर आहात तुझं पण मतदारसंघाचं नेमकं दुखणं काय आहे त्याच्यावर उत्तर काय करणार <laughs> नक्कीच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात तुळजापूर तालुका त्याला एक वेगळं महत्व आहे आई तुळजाभवान देवीचं हे स्थान आहे पण ह्या लोकांना आजपर्यंत ते कळालंच नाही की बाबा इथे बहुजन बहुजन समाज राहतो इथे सर्वच धर्माचे लोक राहतात आणि याची डेव्हलपमेंट काय इतर बेरोजगारांचे प्रश्न काय मेन उपचार हा इथे रोजगार नाही अजिबात तसलंही इथे डेव्हलपमेंट झालेलं नाही तुम्ही बालाजी देवस्थान बघा शिर्डीचं देवस्थान बघा आणि तुळजापूर कंपेरिजन विकासावर आपल्याला उपचार करायचे आहे हा जातीवादी जे या महाराष्ट्रामध्ये जे वीस पेरलेला आहे ते मुला सगळं फुळून टाकायचं आणि सर्वांना संधी मिळावी तुळजापूर तालुका हा बहुजनांचा मला परत याच्यावर आपल्याला उपचार या करायचे मागील काही दिवसापासून लोकांची भावना काय काय पहा खूप वर्ष झालं लोकांनी ऐकच वाटते की बाबा आम्ही चव्हाण साहेबांना वीस वर्ष झाले निवडून दिलं परत नंतर आता राणे पाटील साहेबांनी त्यांना निवडून दिलं पण आमच्याकडे आश्वासक असं कुणी काम करून आले नाही प्रत्येक जण फक्त आश्वासन देतं पण आमची डेव्हलपमेंट झाली नाही पाण्याचा प्रश्न भेटलेला नाही आधी खूप ड्राय एरियात उरलं तुम्ही सगळेजण पाहता मंदिराचा प्रश्न डेव्हलपमेंटचा सुटलेला नाही फक्त आश्वासन देते दे। इलेक्शन आले की आश्वासन मिळतं म्हणजे विकास तर प्राधान्य हे विकासाला असणार आहे पण इतर जे काही प्रश्न आहेत कुठलाही प्रत्येक वेळेस यायचं हा हिंदू मुस्लिम वाद लावायचा मुस्लिम समाज बांधव आमच्या ओबीसी मधून त्यांचा विचारही मी केलेला आहे का काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे का हा माझा काँग्रेसचा सुद्धा सवाल का तुम्ही असं करता इथं भांडण लावून तंटा लावून तुम्ही मत घेता त्याच्यावर कोण बोलणार आहे का पण इथून मग आता लोकांचे असे प्रश्न आलेले की आम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेतला उमेदवार उमेदवार नको आम्हाला ही विस्थापित लढाई आम्ही विस्थापित समाज माझ्या पाठीशी राहणार हे मला एकंदरीत खेड्यापाड्यातून जे फिरते त्याच्या तुम्हाला दिसते तुमच्यासोबत निवडणुकीत आव्हान कोणाचं आहे असं तुम्हाला वाटतं मला आव्हान असं कोणाचं वाटत नाही कारण समोरच्या काही ते पूर्ण घाबरून गेलेले आहे कारण बऱ्यापैकी हा समाज सगळ्या विस्तारित समाज माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मी आव्हान कोणाला मानणार नाही मी स्वतःची लढाई लागतात जिंकण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल टाकलेलं आहे आव्हान कुणीच नसणार आणि असे तर माझा सत्ताधारी जे आमदार आहेत तेच माझ्यासमोर आव्हान असतात विकास माझा पहिला प्राधान्य विकास असणारे मी सुशिक्षित चेहरा आहे मी डॉक्टर आहे मी आज एमगेच आहेत तर मला माझ्या समाजाची एक जाण आहे म्हणून मी राजकारणात आली तर पहिलं प्राधान्य माझं तुळजापूर तालुकाचा विकास महत्वाचा आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला एक जात नाही तर सगळेच बोरगरी मराठा असेल विस्थापित समज कुठली जात असते प्रस्थापित जशी जात नाही सगळे प्रस्थापित एकत्र आमच्यावर अन्याय करतात तशी विस्थापितांना जात नाही त्याच्यावर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मी एकत्र आले नाही जातेच आम्ही ते ऑलरेडी माझ्यासोबतच त्यांचा जो आक्रोश आहे इतक्या वेळेस आम्हाला संधी मिळाली नाही तर ती संधी ते माझ्या माध्यमातून पाहतात आणि माझे काम आहे न्याय दिलं जसं मी पेशंटला माझ्या न्याय दिलो तसं माझ्या तालुक्याला मला न्याय द्यायचं आणि मला तालुक्याला एक विनंती करायची माझ्या जनता ही मायबाप असते मी काही ठरवणार नाही जे काही ठरवेल ती जनता मायबाप ठरवेल त्यांच्यानुसार पुढे माझी वाटचाल असं मला वाटेल यांना आपण आता त्यांना नाही म्हणले नाही त्यांना मुख्यमंत्र्यांच्या राजकीय मराठ्यांना मत मागणार हो कारण ते पण विस्थापित आमच्या येतात ना त्यांना ज्यांनी ज्यांनी श्रीमंतांनी अन्याय केला आमच्या सगळ्या समाजावर त्यांना मत मागणं ते सुद्धा माझ्या पाठीशी हे मुख्यमंत्री त्यांनी जे झुंडशाही सुरू केली ना त्यांना कळत नाही का कंट्रोल कसा करायचं व्यवस्था कशी करायची जी दोन जातीमध्ये भांडण लागते यांना कळत नाही का यांना कळत नाही का मला ना सांगा गोरगरी मराठ्यांना त्रास यांना दिसत नाही का कधी तुम्ही निर्णय घेणार आहे मराठा आरक्षण धनगर आरक्षण ते पण माझे बांधव आहेत ना त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे जागे झालोय ना तर हा सर्व इकडे आमचे पंधरा दिवस माझा सगळ्यांना पाठिंबाच आहे पण हो मी ओबीसी ना सांगू इच्छिते की आपल्याला ही लढाई पुढे लढायची त्यामुळे ओबीसीने ओबीसी ला मतदान करावं आणि आम्हाला कुणालाही विरोध करायचा आमची लढाई ही मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जे केले ते थांबवण्यासाठी आहे आणि हे आम्ही जरूर मतदानातून त्यांना दाखवून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती धनगड आणि धनगर आरक्षणाची त्या संदर्भात काय अपडेट मुख्यमंत्र्यांनी मागच्या रविवारी मी स्वतः बैठकीमध्ये होते आदरणी सी एम साहेबांच्या त्यांनी असं म्हणाले होते की बाबा आम्ही लवकरात लवकर शेअर लढू आणि त्यासाठी हे उपोषण आणखी लांबलेलं ला आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही चार दिवसात जी आर काढू धनगड आणि धनगर एकच आहे हे जी आर काढू आणि जे आमचं जे खिल्लारी कुटुंब आहे पाच लोकांचं सा धनगड सर्टिफिकेट आहे ती रद्द करायची मागणी आमच्या अनेक वर्षापासूनची गेले अजून सत्तर वर्ष झाली उपोषण झाले ते एका मागणीसाठी हे दोन मागणी करणं आम्ही आलेलो होतो पण मुख्यमंत्री साहेबांनी आजपर्यंत त्याच्यावर निर्णय घेतला नाही माझा मला त्यांना एक विनंती करायची की तुम्ही पॉझिटिव्ह मिटिंग घेतली पण निर्णय का झाला नाही जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत पंढरपूरचं उपोषण संपणार नाही

राणा पाटील साहेबांच्या तुळजापूरचे जे आमदार आहेत त्यांना आम्ही त्यांच्याकडून लेटर घेतलं त्यांना फोनवर जा विचारला की तुम्ही दुर्लक्ष का केलं तर त्यांनी त्यांची भूमिका फोनवर मांडलेली आहे पर परत खासदारांकडे पण गेलो पण तेही नव्हते दोघंही नव्हते मुंबईला होते दोघांचंही लेटर घेतलेलं आहे पण त्या दोघांची पण भूमिका आम्हाला पटलेली नाही मला सांगा आमच्याकडे आम्ही धनगर समाज कोण आहे पण नाही आमच्या उपोषणाला काय म्हटलं तुम्ही स्वतः सगळेच सांगा ही माझी भूमिका नाही ही सामान्य जनतेची भूमिका आहे पंधरा दिवस झाले ते तीव नगरबांधू उपोषित हा दोन नंबरचा समाज आहे तुम्हाला धनगरांची मतं आहेत का तुम्ही का गेला नाही धाराशिव जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी दाखवा जो पंढरपूरच्या उपोषणाला किंवा लातूरच्या उपोषणासाठी गेले त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो मी आमदार खासदार असतील त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी ते त्यांचे मोठे असतील आज तुम्ही प्रत्येकाला निगदी मागून देता हा त्याच्यावर माझा प्रश्न आरो तुमच्या नेमका समाजाचे दोन क्वेश्चन चालू एक वडीबुदूक आणि एक पंढरकोट तुमचं कोणत्या मुंखेसाठी तुमचा म्हणजे पाठिंबा दिंत कोणत्या मुंकीला आणि एक म्हणतात ओबीसी मधून हा समाज नको तुम्ही एस टी मधून मागता म्हणजे नेमका काय म्हणजे का काय तुमची कसं आहे धन्य समाजाशी मागणी आताची नाही गेले आमचं ऑलरेडी एस टी मध्ये आरक्षण आहे फक्त त्याची अंमलबजावणी करायची र ड झालेला आहे फक्त अंमलबजावणी करायची आम्ही ऑलरेडी आहे आणि सगळ्यांना माहिती सीएम साहेबांना माहिती कायम सगळ्यांना माहिती ती मागणी फार जुनी आहे त्याच्यासाठी हा लढा चालूच आहे ती अंतिम टप्प्यात येऊन टिकलेली त्यामुळे तो लढा हा आहे तो नवीन लढा नाही आणि जो इकडे हातीसरांचं उपोषण चालू आहे ते उपोषण त्यांनी त्यांचा लढा पुकारलेला आहे ते त्यांच्या पद्धतीने विस्थापितांची लढाई लढतोय त्यामुळे ते विस्थापितांची लढत बहुजन समाज सगळेच विस्थापितांची लढाई लढतात आम्ही गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात नाही फक्त आमचे जे आता मी नेहमी नेहमी ते शब्द वापरले पण आम्ही जे सरकार सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे चुकीच्या पद्धतीनं हॅन्डल करायला हँडल त्याच्यामुळे शक्ती डिवाईड समाजामध्ये चारशे जाती चारशे जाती आहेत चारशे जातीचं प्रतिनिधित्व कुणी करावं तर ज्यांना नॉलेज आहे नॉलेज आहे त्यांनी केलं आज कुणी कुणी येऊ द्या नॉलेज लोकशाही अधिकार आहे मांडण्याचा अधिकार आहे ते एकमे एक ते एकत्र आणखी मागणीला एकत्र येतील कारण त्यांची मागणी जास्त असल्याशिवाय लोक एवढे एकत्र येणार नाही याला नेमकं मुख्यमंत्री करतात की उपमुख्यमंत्री फडणवीस हे बघा सरकारमध्ये सगळ्यांचं संगणमत असतच आणि सरकारमध्ये प्रमुख पण असतो <coughs> मुख्यमंत्री असतो त्यामुळे आम्ही डायरेक्टली प्रश्न मुख्यमंत्र्यांनाच विचार इच्छितो तुळजापूर विधानसभेमध्ये समजा राजकीय यांना उमेदवारी मिळाली आणि आपल्याला जर पक्षाची उमेदवारी नाही मिळाली तर आपण त्यांचा प्रचार करणार का किंवा आपल्याला राजकीय पक्षाची उमेदवारी मिळाली आणि त्यांना नाही मिळाली तर ते तुमचा प्रचार करणार का असं काही चर्चा झालेली का दोघं बी एकमेकांच्या विरोधात काम करणार आहेत तुम्ही परतुळजापुर तुळजापूर म्हणता पण तुळजापूर मतदारसंघामध्ये संघामध्ये उस्मानाचे 72 समावेश आहे. याचं काय? 72 गावामध्ये माझा ऑलरेडी दौरा चालू आहे. ते सर्कल असेल, तेर असेल, काल <hats> आपले <coughs> <देवरा से>, <coughs> कोण कोण पदार्थ असेल आम्ही गेला असेल गाव सारा ते <सालुए। coughs> दंगल समाज बचत गट होऊ संघी आहे. एक नंबरला समाज आहे. ऑलरेडी ते माझे लोक माझे त्यांचं काम चालूच आहे. मी इकडे बघा तुम्ही किती धाराशिव तालुक्यामध्ये हे खासदा मी काय काम केलं. पा काहीच नाहीये. अतिशय राहेरी आहे. रस्ते नाहीये जायला. मी फक्त आमदार आरोप नाही करत आहे कुणीच काही नाही केलेलं आहे हे राजकारण नाही आहे मला राजकारण करायचं मी सुशिक्षित आहे मला राजकारणाची काही आवश्यकता नाहीये आरक्षण किंवा हे हे जे काय बसलेले आहे मी तुम्ही विकासच केला नाहीये शिक्षणच दिलं नाहीये आम्हाला प्रायोरिटीच दिली नाहीये तुम्ही गोरगरीबांना सगळ्या समाजाच्या गोल गरिबांना प्रायोरिटी दिली नाही त्याला सर्वस्वी जबाबदारी हे राज्यकर्ते आहेत आणि याच्यामुळे हे पेटलेलं आहे आणि तुम्ही विकास काहीच केला नाही विकास केला असता तर आज आम्ही पण चांगले प्रॅक्टिस केलं असतं राजकारणात मॅडम तुम्ही म्हणलात की मागणी रास्त असल्याशिवाय लोक पाठीमागे येत आहेत मनोज झाला पाटलांच्या पाठीमाग प्रचंड मोठा समाज आता मराठा समाज त्यांच्या पाठीमागे मग ते ओबीसीतून आरक्षण मागतात मग त्यांची मागणी रास्ता आहे का काय वाटतंय का आहे त्यांच्या सरकारने विचार करावा की कुठल्या कायद्यामध्ये बसणारा जर ते कुलनी सर्टिफिकेट कायद्याने द्यावं जर त्याच्यामध्ये त्यांची सापडत असतील तर माझी स्पष्ट मागणी की त्यांनी द्यावं मागणी रास वाटते हे बघा कसं असतं काय असतं प्रत्येकाची मागणी जास्तच असते पण सरकारने ठरवायचं असतं कायद्याला धरून आज दरखाऱ्याचं कायद्याला धरून बसत असेल तर द्यावं आरक्षण एस आरक्षण इतर समाजाचं कुणबीच असेल तर मराठ्याचं असेल ओबीसीच असेल जे कायद्याला धरून चौकटीमध्ये बसतं संविधानापेक्षा मोठा कोणी नाही मुख्यमंत्री सुद्धा संविधानापेक्षा मोठी नाही जे संविधानामध्ये बसतं त्यांनी ते द्याव सगळ्यांना लोकशाही मार्ग लढण्याचा अधिकार आहे आम्ही कुणालाही विरोध करणार नाही पण आमचा विरोध हा काही प्रस्थापितांना असणार आहे तुळजापूर मतदारसंघामध्ये किती मतदार आहे किती गाव आहे आणि तुम्ही बुथची काय तयारी केली चारशे बूथ आहेत एकशे पंच्याऐंशी प्लस गाव आहेत एकोणीस गट आहेत जिल्हा परिषद चे अडतीस गट आहेत आमची तयारी चालू आहे मी मी तयारी सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातला बहुजन समाज जागा येत्या विधानसभेला जागा दाखवले ओबीसी चे ठिकठिकाणी उमेदवार असतील आम्ही लढण्याची आवश्यकताच नाही मला जनतेतून जनतेने बोलवलेले कारण मी महाराष्ट्रात जनतेसाठी काम केलेलं आताच भांड केलेलं ओबीसी साठी मला ओबीसी वेगळं सांगायची गरज नाही हे सगळे आमचे सरपंच लोक आहेत अंगरवाडी आहेत सगळे भोजून घे एकशे आठ सेव्ह आहेत आमचे ओबीसीचे सगळे कामाला लागले बघा आता डॉक्टर काय चमत्कार करतील बघा मॅडम पाटील लढा राजकारण माझा त्यांनी इलेक्शन मध्ये यावं राजकीय कारण आमच्या दोघांची जी भावना आहे ना ती सेमच आहे आम्हाला प्रस्थापित संपवायची राजकारणातून म्हणजे राजकीय दृष्ट्या राजकारणातून त्यांना आमदार खासदार आम्हाला पुढे बघायचं नाही त्यांनी गोर टिकीट द्यावं मी गोरगरीबातून येते गरिबीतून येतो आम्ही ओबीसी समाज त्याच्या विरोधात लढाई केली तर लढून येईल त्याला आमचा पाठिंबा असते आणि जनतेला पण तेच हवंय हे प्रस्तावितांवर नको मी तर म्हणते झालं की फटलांनी दोन शट्ट्यांची उमेदवार उभा करावीच नाही तुम्हालाच उमेदवारी काय असं होतं जर विषय नाही दिला तर आम्ही विचारतो पण तसं होणार नाही कारण आमची भूमिका बाजूला आहे आणि ओबीसी समाज जे सांगेल त्या बाजूला मी ओबीसी मध्येच ना अजून कुठे पंचावन्न लाख नऊ दिवस कसं असतंय जर तर नाही आता आलायच ऑलरेडी पंचावन्न लाख सापडले किमान तीन जरी दीड कोटी समज आपण ओबीसी मध्ये आण दाँगा मग हो ते परत उपोषणाला का बसले नाही सरकारने चुकीची भावना केलेली हेच सांगते की कायद्याच्या चौकटीत टिकणार आज तुम्ही कुलबी दिलं उद्या कोर्टात नाही टिकलं असं होऊ नका आमच्या बरोबरी मराठा समाज का फसवणूक करताय कोणाला अधिकार दिला मुख्यमंत्र्यांना अधिकार या का तुम्ही असं करताय आम्ही काही आम्ही आता तुम्ही बघा किती ओबीसी मग आम्ही ओबीसी मध्ये कोणी या आम्ही नवीन जाते आम्ही त्यांना कायद्यात जेवस्ते ना, का जे ना ते द्या आणि मी तर आव्हानच करते जर की ना की तुम्ही खरंच उमेदवार द्या खरच गोरगरीब पुरावा कल्याण त्यांचं आणि त्याच्यासोबत आमचंही हो आणि जर मला माझा ओबीसी समाज जो सांगेल मी तो निर्णय घेऊ माझा निर्णय काहीच असणार इथे बसलेले जे ओबीसी समाजाचे आमची जे हे कोर कमिटी ठरवेल जिल्ह्याची कोर कमिटी ठरवेल मी फक्त तालुक्यापुरतं नाही जिल्ह्यात काम करते महाराष्ट्रात का ते जे सांगेल तोच निर्णय असतो Gracias.